तुमच्याकडे जर गव्हाचं पीठ, पालक आणि पनीर असेल तर मुलांसाठी तुम्ही मस्त असा हा पौष्टिक नाश्ता तयार करून घेऊ शकता. तो सुद्धा झटपट होणारा आणि घरच्या साहित्यात तयार होणारा आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ह्यामध्ये मी एक जुडी पालक घेतलेला आहे. हा पालक मी स्वच्छ करून घेतलेला आहे. पालक कवळा असल्यामुळे मी देठासकटच घेतलेला आहे. आता याची आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. त्या अगोदर ह्यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे. तर इथे मी 3 मोठ्या पाकळ्या लसूण घेतलेला आहे. त्यामुळे आता हा लसूण मी थोडासा बारीक करून घेतलेला आहे. 3 ते 4 हिरवी मिरची घेतलेली आहे, ती सुद्धा आपण बारीक करून घेतलेली आहे. यानंतर 1 इंच आल्याचे बारीक तुकडे यामध्ये घातलेले आहेत. यानंतर आपल्याला पनीर घालायचं आहे. तर इथे माझ्याकडे 2 क्यूब पनीर आहे, मोठे क्यूब आहेत हे. आणि हे पनीर घालून आपल्याला ह्याची पेस्ट तयार करायची आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी वापरायचं आहे. तर इथे मी पाव कप पाणी वापरलेलं आहे आणि ही पेस्ट तयार केलेली आहे. आता एका परातीमध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. पालक पनीरची पेस्ट आपण ह्यामध्ये घातलेली आहे आणि आता हे पीठ आपण घट्टसर तयार करून घेणार आहोत. तर गव्हाचं पीठ इथे आपण लागेल तसं वापरणार आहोत, जशी आपल्याला आवश्यकता वाटेल. तर इथे मी अर्धा वाटी पुन्हा पीठ ह्यामध्ये घातलेलं आहे आणि हे पीठ तयार केलेलं आहे. अर्धा चमचा साजूक तूप ह्यामध्ये पुन्हा मी वापरलेलं आहे आणि आता हे पीठ जे आहे ते चांगलं स्मूथ करून घेते आहे. तर पीठ इथे आपलं तयार झालेलं आहे. याला झाकून ठेवूया 5 ते 10 मिनिटांकरता. 5 ते 10 मिनिटांनंतर हे पीठ चांगलं फुलून आलेलं आहे आणि याला पुन्हा एकदा मळून घेतलेलं आहे. यातला थोडासा पोर्शन मी काढून घेतलेला आहे. तर ह्याची आपल्याला एक वाटी तयार करायची आहे. आता थोडंसं पीठ मी ह्यामध्ये काढून घेतलं आहे आणि असं बटन तयार करून घ्यायचं आहे. यानंतर ह्या पिठाची आपल्याला वाटी तयार करायची आहे. वाटी तयार करून झाल्यानंतर इथे मी घेतलेलं आहे साजूक तूप. तुम्ही तेलही वापरू शकता, पण तुपामुळे हा नाश्ता जो आहे तो एकदम स्वादिष्ट लागतो, त्यामुळे इथे मी तूप वापरलेलं आहे. थोडंसं सुकं पीठ वापरायचं. त्यानंतर हे जे बटन तयार केलं होतं ते सुद्धा ह्यामध्ये घालायचं आणि असा हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. चांगलं पॅक करून घ्यायचं. तर इथे आपण बनवणार आहोत छोटे छोटे पराठे. मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा मग नाश्त्यासाठी तुम्ही हे पराठे तयार करून घेऊ शकता. तर इथे आता आपण हे लाटून घेऊया. अगदी छोटे पराठे आपल्याला इथे तयार करून घ्यायचे आहेत. एकदम स्वादिष्ट पराठा हा तयार होतो. मुलांना काहीतरी हेल्दी द्यायचं असेल तर झटपट हा नाश्ता तुम्ही तयार करून देऊ शकता.
पराठा म्हटलं की ते थोडासा जाड असतो, तर थोडंसं जाड ठेवायचं आहे आपल्याला. यानंतर आपल्याला हे शेकून घ्यायचं आहे. तर इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. यावर आता पराठा घातलेला आहे. सुरुवातीला हा आपण उलट करून घेतलेला आहे. यानंतर दोन्ही साईडने मस्त असं खरपूस याला शेकून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर हे पराठे तयार होतात. कलरफुल असल्यामुळे मुलं देखील आवडीने खातील, तितकंच स्वादिष्ट देखील आहे. वरून मी तूप लावलेलं आहे, तुम्ही तेलही वापरू शकता. अगदी खुसखुशीत पराठे तयार होतात. बघा, मस्त असा शेकून घेतलेला आहे दोन्ही साईडनी. चला तर मग इथे मस्त असा आपला हा पराठा तयार झालेला आहे. आता एका चाळणीमध्ये मी काढून ठेवते आहे. याच पद्धतीने मी दुसरा पराठा पण तयार करून घेते. तर इथे पराठा मी तव्यामध्ये घातलेला आहे, ह्याला उलट करायचं आहे. हे पराठे तुम्ही दोन्ही वेळच्या जेवणासाठी पण तयार करू शकता किंवा मग नाश्त्यासाठी तयार करू शकता, मुलांच्या डब्यासाठी तयार करून घेऊ शकता. अतिशय स्वादिष्ट आहे, झटपट होणारे आहेत आणि पौष्टिक आहे. याच पद्धतीने मी दुसरा पराठा पण तयार करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता अगदी मस्त तयार होतात. चला तर मग आता हा पराठा पण आपला मस्त असा तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने बाकीचे सर्व पराठे आपण तयार करून घेणार आहोत. कलरही त्याला खूप सुंदर आलेला आहे आणि हा मस्त असा यम्मी नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्ही चटणीसोबत किंवा मग दहीसोबत ह्याला सर्व करू शकता. नुसता पण हा पराठा खूप छान लागतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.